क्षेत्रामध्ये नाव नावलौकिक करते. त्यांचंच ते वाक्य आहे. ते मराठी विषय उत्तम शिकवायचं आणि ते शिकवता शिकवता अशा त्यांच्या बऱ्याच अशा ठराविक गोष्टी आहेत, मी सर्व सांगणार नाही, पण त्यातली एक ही वाक्य आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एका दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. त्यांनी शिकवलेले आहेत. या त्यांनी शिकवलेली एक एक गोष्ट आम्ही त्यांचे शिष्य म्हणून आमच्या रोज ती स्मरणात आहे आणि आमच्या ती लक्षात आहे. आणि ती गोष्ट कदाचित उतरली, आत्मसात केली मी आणि त्या माध्यमातून जसं आपल्याला कोणीतरी मदत केलेली असेल त्यांच्याकडून आपण काही ना काही घेत गेलो, ते घेता घेता एका दिवशी ते घेणाऱ्याचे हात घ्यावेत, म्हणजे ती देण्याची वृत्ती घ्यावी आणि आपणही त्या पद्धतीने लोकांना काहीतरी दिलं पाहिजे. स्वामी विवेकानंदाचं एक वाक्य आहे की आपण कोणत्याही दशेत शिक्षण घेतले असेल, मग आपली परिस्थिती कोणतीही असेल, त्यावेळेस आपल्याला पुरेसे शैक्षणिक साहित्य असेल नसेल, आपली परिस्थिती गरीब असेल श्रीमंत असेल, आपण कोणत्याही खडतर प्रवासामध्ये आपण शिक्षण घेतले असेल, परंतु आपण आज चांगल्या पद्धतीने उद्योग व्यवसायात आपण यशस्वी आहोत तर आपल्या मागून येणाऱ्या मुलांना आपण मदत केली पाहिजे. आणि जर नसेल करत तर आपण देखील चोर आहोत. त्यामुळे हे फक्त नोटबुक म्हणजे काय, छोटीशी मदत आहे, छोटीशी सेवा आहे. यापेक्षाही अजून काही सेवा लागत असेल कोणत्याही प्रकारची शैक्षणिकदृष्ट्या ती मी करण्यासाठी नेहमीच सदैव तत्पर असतो. तसे मी सरांशी नेहमी बोलत असतो. आणि <clears throat> त्या पद्धतीने हे कार्य करता करता मी परत सांगतो, हे सर्व करता करता जर मला या सर्व मान्यवरांची जर साथ नसती तर मी एकटा काहीही करू शकत नाही. आपले वेलात वेल काढून आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि या छोट्या काही कार्यक्रमाची शोभा वाढवलेत, आपणा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांना मी सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, आई वडील आपले खूप आपल्यासाठी कष्ट करतात, खूप आपल्यावर प्रेम पण करतात. स्वतः कपडे चांगले घालत नाही, त्यांच्या चपला फाटक्या असतील, पण मुलांना चांगले कपडे, मुलींना चांगले कपडे मिळवण्यासाठी ते सतत मेहनत करत असतात. आणि माझा मुलगा चांगले त्यांनी कपडे घातले पाहिजेत, तो चांगल्या शाळेत गेला पाहिजे, तो चांगला शिकला पाहिजे, जेणेकरून तो चांगला शिकल्यानंतर आजची परिस्थिती भले गरीब असेल पण तो शिकल्यानंतर चांगली नोकरी करेल, चांगला व्यवसाय करेल, चांगला उद्योग करेल आणि तो स्वतःचं आणि घराचं नाव, आईवडिलांचं नाव मोठे करेल अशी त्यांना खूप आशा असते. आणि म्हणून सांगतो, परिस्थिती आहे ना, ही परिस्थितीवर शिक्षण किंवा यशस्वीता अवलंबून नसते. सरांनी जो एकोणीस वर्षाचा काल सांगितला, ते एकोणीस वर्षाची परिस्थिती सरांनी पाहिलेली आहे. पेंढारकर कॉलेजवरून स्टेशनपर्यंत चालत जाणारा मी विद्यार्थी आहे. त्यावेळेस आर्थिक परिस्थिती खूप बिकट होती. आज सांगायला आनंद वाटतो की शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप खडतर प्रवासामध्ये मी शिक्षण घेतलं, पण माझं ध्येय मी पूर्ण केलं. त्यामुळे मला असं सांगायचं आहे की आपली जी आर्थिक अडचण असते, मला हे कपडेच नाहीत, मला चांगली चप्पलच नाहीत, माझी बॅग फाटकीच आहे, मा-, माझे बाबा गरीब आहेत, आम्हाला काही, ह्या काही गोष्टी लक्षात घ्यायच्या नाही. फक्त आपण एकच गोष्ट लक्षात ठेवायचं, मला शिक्षण घेऊन मोठं व्हायचं आहे बस. आणि जर तुम्ही शिक्षण चांगले घेतले, चांगल्या कॉलेजला गेलात, चांगला व्यवसाय केलात, उद्योग केला, तर आपोआप तुमची परिस्थिती ही बदलून जाईल. आणि जर परिस्थिती बदली करायची आहे तर तुमच्याजवळ एकच गोष्ट आहे, कोणती? शिक्षण. आणि शिक्षणाशिवाय पर्याय नाही. सध्याची परिस्थिती अशी आहे की मराठी शाळांकडे शिकण्याचा कल खूप कमी आहे. सातत्याने आपण ती गोष्ट पाहतो, सर्वांनाच आपण बंधनही टाकू शकत नाही. सरांचे मला कॉल येतात की दाखले देऊ की नको देऊ. प्रत्येकाची एक वेगळी इच्छा असते, त्यांनी काहीतरी आईवडिलांनी ठरवलेले असते की आपल्या मुलांना काय शिक्षण घ्यायचं आहे, पुढे काय जायचं आहे. त्याच्यामुळे आपण प्रत्येकाला अशी अडवणूक करू शकत नाही, प्रत्येकाला तो खुला आहे. परंतु मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आणि खऱ्या अर्थाने मराठी भाषेचा गौरव झाला. म्हणजे शासकीय कार्यालयामध्ये मराठी भाषा सर्व सगळीकडे कार्यान्वित होणार आहे. त्याच नंतर आता पुढे मराठी भाषा आणि तिसरी भाषा हिंदी आली. हिंदीला विरोध नाही, पण जिथे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी ही प्रथम भाषा असली पाहिजे, कारण ती आपली मातृभाषा आहे आणि तिची मातृभाषा ती प्रत्येकाला यायलाच पाहिजे, प्रत्येकाला तिचा अभिमानी असलाच पाहिजे. आणि मला असं बोलायचं आहे की मराठी भाषा जर टिकवायची असेल तर खऱ्या अर्थाने मराठी शाळांकडे लक्ष दिलं पाहिजे.
शासनाने मराठी भाषेसाठी खूप काही चालू आहे बोलतात, परंतु खऱ्या अर्थाने या जिल्हा परिषद शाळा ज्या मराठी शाळा आहेत ना, इथे कुठेही त्यांचं लक्ष दिसत नाही. त्यांची आज एवढी दुरावस्था झाली आहे ना की मुलांना चांगल्या बेंचेस नाहीत, की बसायला जागा नाही, शाळा पडके झालेले आहेत, गलतात मुलांच्या अंगावर पाणी पडतंय. या खूप बिकट परिस्थितीमुळे त्या शेवटी पालकसुद्धा कंटाळतात आणि मग पा-, पालकांना वाटतं की आपल्या मुलांना देखील दुसऱ्या शाळेत शिकवायला पाहिजे. जर खरोखर शासनाला वाटतं की मराठी शाळा जर टिकल्या पाहिजेत तर पहिले तर मराठी शाळा व्यवस्थित करा, त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांचा गुणवत्ता दर्जा वाढवा. आपोआप बाहेर जाणारा जो पालकांचा किंवा मुलांचा वर्ग आहे तो आपल्याकडे येणार आहे, हे निश्चित मी सांगणार. मराठी जर शाळा टिकल्या तर मराठी भाषा टिकेल, मराठी संस्कृती टिकेल आणि या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस मोठ्या अभिमानाने बोलू शकतो आणि मिरवू शकतो. मी एवढं बोलून माझं लांबवलेलं भाषण संपवतो. पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्व इथं उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जे शिक्षक शिक्षणाचं चांगलं ज्ञानदानाचं काम करता, सर्वांची नावं घेतलेलीच आहेत मी. हे पण तुमचं टीमवर्क आहे, एकट्याचं काम नाही. ज्या वेळेस आम्ही शाळेमध्ये असायचो तेव्हा काटीचा मुलगा पहिला क्रमांकाने पास व्हायचा, निलजाचा व्हायचा, घारिवलीचा व्हायचा, संदर्भचा व्हायचा, पण हेदुटण्याचे मुलं फार दिसायची नाही त्यावेळेस. मोजकी काही विद्यार्थी त्यावेळेस पास झाला. पण आता सातत्याने आपण या मागच्या दहा वर्षाच्या कालामध्ये पाहतोय महाराज की हेदुटण्याची पोरं असतील पोरं असतील ते पहिल्या क्रमांकाने पास होतात आणि ही सर्व मेहनत शिक्षकांची आहे. आणि जेव्हा जेव्हा ह्या मुलांचा असा नाव होतो तेव्हा नक्कीच आपल्या शाळेचं देखील नाव होतो, आमचंही नाव होतं. आणि सांगायला मला आनंद वाटतो की प्रत्येक वर्षाप्रमाणे आपण म्हणून त्यांचा एक गुणगौरव सोहळा आपण आयोजित करतो, जो आपण आता पंधरा ऑगस्टला आपण घेऊ आणि त्यांचा चांगल्या पद्धतीने सत्कार करू. ज्या बाहेर शाळेत गेलेत दुसरीकडे किंवा ज्यांनी व्यवसाय विमुख शिक्षणामध्ये डिग्र्या घेतल्या त्यांचा देखील आपण सत्कार करतो आणि तोही कार्यक्रम आपण पंधरा ऑगस्टला करूया. पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. इथे माझे सर्व मित्रमंडळी ज्यांनी व्यवस्थापन केले त्यांचे आभार. सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वांनी शांतपणे ऐकून घेतला, तुमचे देखील आभार व्यक्त करतो. शाळेने सर्व व्यवस्था केली त्याबद्दल आपले आभार. पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आपण इथे उपस्थित राहिल्याबद्दल आपले देखील आभार व्यक्त करतो. धन्यवाद.